आवरलं बसले. आज काय कोणाच पाहा लागन इंस्टावर. भारी भारी व्हिडिओ आहे. मला यांना म्हणलं मला एक नवीन मोबाईल घेऊन द्या, मी पण अशी मस्त रील्स बनवत जाईन. कायच काय हा सारा फुटला, याच्यात नाही तोंड दिसत नाही काही दिसत.
आटोपलं का भाऊ?
हा काय आटपलं?
आटोपलं भाऊ? खाणं पिण्याचा काय विचार करायचा नाही, लत्ता कपडे धुवायचा विचार करायचा. उठला का मोबाईल, उठला का मोबाईल, काय आहे का नाही जरा नाही माझं मनाची.
अहो याच्यावर पैसे कमी ते लोक दनादन या इंस्टावर
कोणचं दे बरं मला पैसे काढून द्यायचे तू.
लगेच नाही निघत ते.
अरे काय तुला सोडली मला पैसे का त्या पैसे मला.
काय अहो त्याच्यावर जर समजा मेकअप करून चांगले चांगले फोटो रील्स बनवले ना तर अकाउंटला पैसे येते.
हा एक काम कर ना, मेकअप करून नाचायला जाय पिक्चर मध्ये एखाद्या, मला तरी आनंद होईल.
काय तुम्ही असं आडेतिडेच काऊन बोलत बरं मला?
आड दिलं मध्ये मी काय आपला शेतकरी व्यवसाय, आपलं काम धंदा करायचं, शेतातलं पाच शान पाणी पाच, उठला का मोबाईल उठला काय आहेच का नाही तुला?
मग मी काय तुमचं घोडा मारेल का? अहो पाऊस पडेल पाय भरा ते मरणाच्या वावरात, कोण जाईल वावरामध्ये?
नाही नाही, तू राहिली देशमुखाची पोरगी, तुला काय पाय बी मागणार नाही तर. अरे काय बोलत नाही, काय चालत ती
तुमचं रोजचं जे मी जाणार नाही वावरामध्ये, नाही जाणार नाही.
म्हणजे नाही जाणार म्हणजे तुमचं लय आवड पाणी चालय बा, मला आवडून नाही राहिलं.
काय झाड पण मी काय केलं?
हा?
मी मामा गपचीत बसले, तुम्ही सकाळी पोहे खाल्ले नाही का? मग लगेच आता दुपार झाले, दे भाकर कुठून द्यायची, करावं लागल.
बर मी काय तुला हे महत्वाचं आहे का ते महत्वाचं, तुला नवरा महत्वाचा आहे का ती हे महत्वाचं मोबाईल?
मला नवा फोन घेऊन द्या, ऍपल फोन, मला व्हिडिओ काढायचा.
काय आपण फोन जर घेतला ना का तू घरी कामच करीत नाही.
अहो मी खाय पुरतं करते ना, खाय पुरतं.
हा? खायला पण आणाय पाहिजे चुकून.
तुम्ही काय आलाय मग? तवा तर म्हणतात लग्नाच्या टायमाला मी हिला कुठंच नाही जाऊन देणार, मी हिला फुलात ठेवीन.
हा मी आहे.
आता कुठे गेलं तुमचं फुल?
हा जे काय फुल बसला जोक्यो.
फुल कुठे गेलं?
अरे काय बोलत काय चावलं ती, जाऊन दे मरतो मला ना बकलो तो इतका राग येतो आता.
हा मग आता मग कायच राग येतो?
बरोबर नाही तर तू आहे ना मी माझ्या काहीतरी करून घेईन मग.
तुम्ही
तू आहे ना तो फोन मी सगळे बंद करी जाईन, घरामध्ये लक्ष देत आहे.
तुम्ही काय नाही करीत आणि मला काही करून देत नाही. हा
गाय गाय त्या दिवशी सकाळी व्यसन केलं ते व्यसन चव मीठ मिरची सुद्धा नाही.
अहो तेल नव्हतं, मी काय करणार आहे? तुम्ही आणलंच नाही.
अरे अरे दुकानात जाऊन हा
हा मी जाते दुकानात, मी नाही जात,
म्हणजे
मी जात नाही.
तुला फोन बंद करता का नाही शिस्तीत?
नाही मला फोन घ्यायचा ऍपलचा, मी तेच पाहत होते कोणता चांगला क्वालिटीचा आहे.
पैसे आहे का तुझ्या घ्यायला?
तुम्ही काय लाय नवरा आहे ना तुम्ही?
कोणता मी उपीतो जमीन, तुला घेतो आपलचा फोन.
हा जमीन वापायच्या ती पाहून तर माझ्या संग लग्न करेल.
अरे तुला फोन घेतला का मी बिगर जाऊनच मेलो. रानामध्ये आवडलं ते झालं, गावात गुडघे आवडलं तिथे टाकून द्यायचं सारखा मोबाईल मध्ये सारखं. तो काय खाल देतो काय?
खायला नाही देत पण मग चांगलं आहे हे पा.
ते ते माय नको काढू फोटो, तुला तेच आहे नटणं फटणं फोटो काढणं.
हा?
तेच चालू आहे सध्या.
अरे त्या दिवशी ते गाणं टाकलं, तू नाचत होती, किती मला कमेट्याला गाणं गाणं काय शिरपतराव तुझी बायको काय करायला लागली?
काय हा लोकांचं असंच राहत, त्यांचं नसतं ऐकायचं. लोक काही चांगलं केलं का आपण त्याला वाईटच म्हणते.
मी तुला हात जोडले बघ, मीच जातो कुठं तरी.
तुमचे ना लोक काय ना बरे, तुम्ही ऐका जाव.
नाही काय काय नाही, तुला ऐकून पैसे घे, तुला एवढा घे ना असा हिड हात गाड्यामध्ये नाही तर टीव्ही आणि घेतो केवळ हिड गावामध्ये.
कधी घ्यायचा फोन? फोन अहो मला फोन घेऊन द्या, मी पैसे कमीन त्याच्यावर, त्याच्यावर पैसे कमीन मी.
फोन मध्ये असे किती झाले पैसे कमावले फोन मध्ये?
हा लय लोक पैसे कमवू राहिले.
हा का?
हा तुम्हाला काय करायचं, मी घरबस पैसे घेईन ना.
नाही नाही, तू जमीन वापरायला ना, तू काय सोपी पाहिजे नाही का?
या असे तुमचं द्यायचं का नाही मला मोबाईल घेऊन?
हा? नाही नाही नाही, मी चाललो पण
अहो मोबाईल घ्यायचं मला.
घे तिकडे मोबाईल घे, नाही एखादी टीव्ही डोकं घे.
का माणूस बाई, मी जायची काही नाव काय लागलं की पळ काढते, लगेच पळ काढते. मी यांच्यासाठी रात्रंदिवस कष्ट केले, काम केले, तेव्हा नाही म्हणले मला तू एवढं काम करते म्हणून. म्हणून मी पण कामच नाही करणार, जातच नाही मी वावरात, ट्रेन झोपून जा.
काय तुझ्या आत्महत्या करून घेतो
पाणी भरून आता
का?
माणसाकडे पाहिजे ना बिन, आज काय टेन्शन मध्ये?
आज तुझी माहिती शेवट गाठी.
शेवट काय जीव द्यायला चालले काय?
आत्महत्या का रे, फाशी घेऊ नाही
बापरे, काय झालं? काय झालं पण?
झाला तिच्या घरच्या गोष्टी सांगायच्या का?
अरे मग साऱ्याच्याच घरी चालत आहे, एवढं काय मनाला लावून लगे आत्महत्या करायची?
अरे भाऊ तो सगळं खरं, तो चांगलं, पण माझ्या घरात आहे ना.
मग काय चांगलं, पण आता ते काय बळजबरी चालत.
अरे मला सगळं गाव माहिती शिरपतराव सारखं माझं, पण माहिती आवडत आहे ना, तुला सांगू, तू एवढं एवढं ऐकत नाही, रोज भांडण कटकट, एवढं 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 भांडण, हा सारखी भांडत सारखी भांडत, काय केलं तिचं पाहिजे
मग नवरा बायको चालूच राहत, एवढं काय मनावर घेत? काय झालं पण नेमकं एवढं आता काय झालं? मग त्याला काही इलाज करायचा ना, भांडणाला काही इलाज राहतो, करायचा.
का? अरे भाऊ तुला सांगतो,
त्याची इच्छा पुरे करायचं, काही लाडीगुड लावायचं, काही साडे.
एक दिवस या बांधून टाकली, ती कमी भुकली परी जास्त भुक, आता काय करायचं
अहो माझी अशीच आहे.
मग?
मग मी ना लय वैतागलो होतो. रोज आपण आहे ना रानातून काम करून आलो का तिची किचकिच किचकिच किचकिच.
मग काय कर?
मग मी विचारच केला, मेडिकलवर गेलो, मित्र आहे आपला, त्याला म्हणलं बायको लय ताण देते राव.
हा अच्छा,
मग ते काय म्हणे, तर सोपा इलाज आहे, दिल त्यानं पावरची गोळी. गोळी काय सांगा तुम्हाला शिरपतराव, अशी गोळी दिली ना रात्री ना बायची रात्रभर ठोकून हाल केली,
मग हा का त्या गोळीचा नंबर,
सकाळी नेतात. हा लय हाल केली रात्रभर, ते नावच घेणार नाही आता, कचकचच काढून टाकली.
गोळीचा नंबर आहे का
नंबर काय तुम्ही फक्त सांगा, ज्याने पाटील म्हणा, ज्याने जी गोळी दिली का ती द्यावा.
त्यांची? हा तेवढीच गोळीची.
ते काय 100 रुपयाची गोळी,
अरे 200ची आहे बाबा, पण हिचा नाही कितीच तरी मग.
दोन घेऊन ना घेऊ बर का, नाही तो हा कार्यक्रम व्हायचा.
हा हा का नाही, एकच घे ना.
हा दम नाही धाराचा नाही तर मग.
नाही तसं मी का दमदार आहे ना,
पण सांगू नको बर का, काही कमी जादा झालं तर. नाही ना, येऊ का मग?
आता माहीतच नाही का?
100%.
ये ना भरपूर,
100% करून पाहतो रात्री आज.
मग नको फाशी घेऊ ना.
नाही नाही नाही, याच्यावर गोण नाही आलं मग विचार कर फाशी घ्यायचा.
नाही तर आता मी नाही, आता मी फाशीच निघालो होतो.
हा चालेल चालेल.
चाल ये गो, येतो गोळी घेऊन.
हा.
त्याला आपले हाल झाले तशी याची बी पावरची गोळी खाऊन आता कळणार तर.
असं कसं येईन, चांगलं येईन का? दिलाच्या देव्हारात मांडीन मी पूजा, वाट पाहते मी.
नाही, मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे.
काय व्हिडिओ तर होता ना पुरा बाजूला.
बाय. तांबर तांबर हा नाही.
काय?
अरे पाणी ना मला ते.
हा घ्या तुम्ही जा.
अरे खरं बघ तुला.
काही कामाला नव्हते गेले कुठं.
हा.
हा.
तो जवा तवा ते चालेल. माणसाने वर पाहता आला कधी पाणी देणार नाही.
मी सकाळी म्हणलं मला फोन घ्या, तुम्ही गेले ना पाणी घ्या हातानं, मला सांगायचं नाही याच्यानंतर.
देतो देतो.
हा.
लक्ष्मी बसली.
गेलं मग गाणं गेलं, सगळंच गेलं. किती भारी गाणं बनवलं असतं मी आता, व्हायरल झालं असतं.
बस बस बस. गोळी घेतली आता. पाहू तुला आता मला तोंडीच लागतो बघ. आज तू आहे.
चांगले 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 गाणे ते ना या माणसाने दिलं मग मूड घालून चालेल. किती भारी गाणं आलं होतं.
I, I, I.
इथंच बसले आता, मला व्हिडिओ पण नाही काढता येत. आज काही काम नाही वाटत. काय गुंगले का काय? आले असून हा.
बकोळे इथे येऊन बस.
तुम्ही आले असून आता दारू पिऊन.
पांढरा वाज घेऊन मग.
काही गरज नाही मला, मला माहित नाही का तुम्ही लय शाहू आहे.
बकोळे इकडे बघा तू.
काय आहे?
महापाची बस शिस्तीत सांगत.
जावा, मला व्हिडिओ काढायचे, तुम्ही उठा बरं इथून.
तुला शिस्तीत सांगतो महापाची बस.
काय तुमच्या जवळ? हा.
तुला टाकतो महापाची काय.
तुम्हाला माहिती आहे ना मला दारू प्यायला माणसाचा किती राग आहे.
तुला सांगतो उठलं तू इतकं ठोकीन ना. तू खाली येते का महापाची शिस्तीत?
मी येणार नाही.
शिस्तीत खाली येते का?
नाही येणार, जा.
बकोळे.
काय आहे?
खाली ये.
काय हो?
इथे माझ्या पुढं बस.
काय आला बस?
तू खाली बस ती.
नाही येणार मी, जा. मी चालेल जा मग तिथून लांब जाऊन तिकडे व्हिडिओ काढीन, लांब जाऊन काढीन.
कुठं? तू इडो का नाही, तू खाली बस शिस्तीत.
मला नाही यायचं तिकडे, जा.
अरे तुझा नवरा आहे मी.
हा हाय तर मग.
हा?
हाय तर मग काय?
तुला काय लपडे काय कुठं बाहेर?
तुम्हाला वाटतं का मी काय तशी लफडेबाज बाई आहे का?
अरे तू महापाशी बसत नाही म्हणजे गाव सारखं त्या तू पाहतीस काय नेमकी?
अहो मी व्हिडिओ बनवते हो, मा काही लफडा नाही काय नाही.
हा?
व्हिडिओ बनवते मी.
अरे एक दिवस मला त्या याला ते बाबरावनं तो मोबाईल दाखवतो, ते वेगवेगळे चित्र दिसले मला.
त्याच्या असं माया नाही.
त्याच्यामुळे ना मी तो मोबाईल हात लावत नाही.
हा त्याच्या मोबाईल मध्ये असेल तसं माय नाही.
ते पाहिलं मला रात्र झोप नाही आली.
काय पाहिलं असं?
काय दाखवलं काय ना म्हणजे ते काय म्हणे त्याला काय म्हणते त्याच्यामध्ये.
हा बस झालं, काय ना सांगू मला.
बाबे भेटला का तुम्ही असेच करते.
इकडे ना.
नाही हो, मी जाऊ का दुसरीकडे?
तुला मग इकडे तू.
नाही, मी नाही येणार. उभा बाजूला.
देतो इकडे मोबाईल.
आ काय?
मोबाईल इकडे. मी तुला सांगितलं ना बाबाजी बस.
काय लागत तुम्ही मला 1 लाखाचा मोबाईल घेऊन दिला, लगे ओढ राहिले एवढे.
कोणता? हो, मी आतापर्यंत खूप ऐकलं, लय सहन केलं.
हा,
आता मी एक क्षणभर सहन करणार.
मी सहन करते, मी तुमचं.
कोणतं?
मी.
तू माझी बायको शेवट.
हा, मी नाही सहन करणार आता.
हा, मला जर राग आला मग तू म्हणशील, मग एवढं मशीन मानावर एवढं माझ्याकडे ठोकलं नाही.
काय?
हा, तुला शिस्तीत सांगतो, एवढं पडतो एक शब्द ऐकून घेणार नाही मी.
आपण मी काय केलं असं?
काय केलं माझी?
मग आपण मी केलं काय?
उठ बरं बरी. उठ तू. तशी नाही, तशी नाही, तशी नाही, तशी नाही.
अहो ऐका ना. अहो, पण काय तमाशा झाला बाई अहो? अहो सोडा ना मला. ऐका, अहो अहो, मला सोडा ना तुम्ही. नका ना. अहो बापरे, अहो काय करू राहिले तुम्ही? नका ना, असं नका करू ना.
हा, तू नाटकं काऊन चालली?
अहो मी काय केलं बरं असं?
शांत बस, लोक गोळा होती ना.
नाही, मला सोडा तुम्ही.
मी तोंडामध्ये गोळा घालून तुला ठोकीन आता.
अहो असं पण ठोके का?
हा, तो तोंडामध्ये गोळा घालून ठोकीन आता.
हा,
तुला लय बोलायला लागलं.
अहो नाही ना, नाही ना, ऐका ना.
तुला कवर नाटकं चालू, तुला नाटकं कवर चालू जायचे?
अहो मी काहीच नाही करीत आता, नाही, इथून पुढे नाही, बस.
हा, नाही आता तुला मी एक ठोकणार आहे आता.
मला सोडा प्लीज.
फार आडावाडा झाला ना, मी 10 राव ठोकणार आहे आता.
ऐका हो.
नाही, शांत बसते का तू?
नाही नाही, मला सोडा.
आवाज नाही येता का मग?
तुम्ही सोडा ना.
आवाज सुद्धा काढायचा कामा नाही, तुला सांगतो.
बाई गं.
काय तुला सांगतो, तू आडवाडा कर बरं आता.
सोडा ना.
अबे, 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 अबे.
आई गं.
हा? हा? जायचं का वाटत बरं?
नाही नाही, तुम्ही सोडा.
हा? मला मला
सोडा ना.
तुला कोण नाटक, तुला नाटक कोण चालू?
बाई गं.
हा? हा?
अयो, लय लागलं ना.
तुला मोबाईल लागतो?
नाही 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 घ्यायचं मला मोबाईल, नाही घ्यायचं.
का
नाही लागत, नाही लागत ना.
का मोबाईल लागतो?
आई गं, अयो, आता नाही, आता नाही.
का मोबाईल लागतो? शेतात जायचं का नाही?
नाही जाई, नाही करणार ना. आई गं, सोडा ना. तुम्हाला आज कोण कोण असं आलं अवसन?
मला तो एक फॅट होता, मला पावरची गोळी होती.
हा,
तो मला पावरची गोळी घेऊन बायकोला ठोक बन.
अहो याच्या आधी तुम्ही कधीच मला असं ठोकलं का कधी? हा, कधीच नाही ठोकलं, कधीच नाही.
स्वयंपाकाची का नाही टाइम?
करीन करीन तरी मी सगळं करीन आता.
हा हा, आले लिख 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 नाटक
वावरातच जाते मी. हा, अगं बाई गं. अयो.
जाऊन दे बघा. पण गोळ्यांना मात्र रानबाड गुंज दिला. आता आहे ना, आता हिना नखरे केले का गोळी खाली का बायको ठोकली. आता येणार ठोकणार, आता डायरेक्ट मुसळानं ठोकली, मुसळानं. आता हो, आता गेली वाटतो बा, आता गेली शेतात. बाय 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 बाय. काय कागरेजला परत बापटून नाही. असंच पाहिजे तुला, असंच पाहिजे. आताच मा म्हणायचं आता ते त्या मित्राला ना जाऊन आता ना वाड्याची पार्टी तर नाईटी पाहिजे, त्यांना लय मला लहानपण दिलं.